एकतर्फी प्रेम, आईवर खुनी हल्ला करत अल्पवयीन मुलीचे अपहरण, सांगलीतील घटना. एकतर्फी प्रेमातून अल्पवयीन मुलीचे मोटारीतून अपहरण करताना विरोध करणाऱ्या मुलीच्या आईवर कोयत्याने खुनी हल्ला केल्याचा प्रकार सांगलीत घडला. या अपहरणानंतर सांगली शहर पोलीस व गुन्हे अन्वेषणाचे पथकाने हरिहर कर्नाटक येथे जाऊन बारा तासाच्या आत मुलीची सुटका केली. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, संशयित समर्थ पवार हा सांगलीतील एका मुलीवर एकतर्फी प्रेम करत होता. गुरुवारी सायंकाळी तो आणि साथीदार motor M H ten C X सदुसष्ट सत्त्याण्णव मधून मुलीच्या घरासमोर आले. कोयत्याने धाक दाखवून मुलीच्या आजोबांना ढकलून दिले. घरात घुसून मुलीच्या आजीला देखील कोयत्याचा धाक दाखवला. अल्पवयीन मुलीसोबत लग्न करणार आहे असे म्हणून जबरदस्तीने तिला घराबाहेर ओढत आणले. शहर पोलिसांनी माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. निरीक्षक अभिजित देशमुख व गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी पथके शोधासाठी पाठवले. उपनिरीक्षक महादेव पवार व गुन्हे अन्वेषणाचे पथकाने अपहरणकर्ते व मुलीच्या ठावठिकाणाबाबत माहिती काढण्यास सुरुवात केली तेव्हा सर्वजण कर्नाटकात गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथकाने हरिहर कर्नाटक येथे जाऊन मुलीची सुखरूप सुटका केली. पाच जणांना ताब्यात घेत गुन्ह्यात वापरलेली मोटार जप्त केली. दरम्यान या झटापटीमध्ये मुलीच्या आईवर त्यांनी खुनी हल्ला केलेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.